मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गुरुमाऊलींच्या साक्षीने प्रभाग क्रमांक नऊ मधील पाटील बंधूंच्या राजकीय वर्चस्ववादात आमदार सौ सीमाताई हिरे यांची उडी. नाशिक महानगरपालिका निवडणुकीचे नगारे वाजू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान ज्यांनी उघडपणे विरोध केला त्यांच्याशी येत्या नाशिक मनपा निवडणुकीमध्ये हिशोब चुकता करण्यासाठी आमदार सौ सीमाताई आणि महेश हिरे सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊमध्ये स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या सभागृह लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी उपस्थित नागरिक आणि सेवेकरी महिलांना मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊमधून भाजप उमेदवारांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले, तेही गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या साक्षीने.
या भागातून आमचे समोरचे उमेदवार असताना सुद्धा या प्रभागात चांगली आघाडी मिळवून देण्याचं काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि त्याबद्दल खरंच मी तुमची कायम ऋणी राहील, कारण या प्रभागात यायचं म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा मी लवकर जाऊ शकेल, परंतु इथे येणं हे अवघड होतं, काम करणं अवघड होतं. तरी देखील सगळ्यांनी मला समजून घेतलं, माझ्यावर प्रेम केलं, मला सहकार्य केलं. पण आता मी तुमच्याकडे अजून काही मागणी मागणार आहे की महापालिकेच्या निवडणुका आता पुढच्या काही महिन्यात येणार आहे आणि हे निवडणूक असताना आपण यापुढील काळात सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार जिथे असतील आपण सर्वांनी तिथे सहकार्य करा, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तुम्ही जसा माझ्यावर विश्वास दाखवला तसेच आमचे जे उमेदवार असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपल्या सगळ्यांना हा प्रभाग दहशतमुक्त, भयमुक्त, दलालीमुक्त आणि हप्तेमुक्त करायचा आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करेन की आपण सर्वजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आज या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खरं तर अधिवेशनामुळे मी आजच इथे आलेली आहे, परंतु ह्या भागातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याच्यामध्ये आदरणीय दशरथप्पा पाटील असतील, त्याचबरोबर प्रेम पाटील असेल, करण गायकर असतील, दिनकरजी कांडेकर असतील, त्याचबरोबर हेमलता कांडेकर असतील, आमचे गुलाबभाऊ माळी असतील, सविताताई गायकर असतील, सागर असेल, सुजित असेल, ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आज तुम्ही बघताय की एवढा मोठा भव्य असा कार्यक्रम या सगळ्यांच्या मेहनतीने यशस्वी झालेला आहे. त्यामुळे त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते.
स्वामी समर्थ केंद्रासमोरील सभामंडप लोकार्पण सोहळा धार्मिक होता होता उत्तरार्धात राजकीय भाषणांवर येऊन पोहोचला.
ते आदरणीय आपले अण्णासाहेब गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने पहिलं नारळ फुटलं होतं.
आणि त्यावेळेस नगरसेविका म्हणून सीमा हिरे देखील होत्या, त्यांचाही सहभाग त्यामध्ये होता. आता त्यांनी भाषण काय करायचं केलं, बरोबर आहे. आता निवडणूक लागल्यावर काय भाषण करायचं आपण करू. सीमाताईंनी सांगितलं का बुवा आता मला पाकिस्तान वाटायचं. मी आज पाहिलं एकही टपरी बंद नाही, एकही दुकान बंद नाही. बिगर दहशत मुक्तीचा कार्यक्रम जो झाला हा फक्त साधू संतांच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने झाला. पैसे देऊन कोणीही बी जमा करता येतं, टपरी बांधून कोणी बी बंद करून बोलवता येतं, पण आजच्या कार्यक्रमाला मी सर्वात मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. माऊली आपण आलात, आपण येत राहा, कारण आपण भूमिपुत्र आहात, आपल्याशिवाय शोभा नाही. पुन्हा ह्या कुंभमेळ्यामध्ये महापौर भारतीय जनता पार्टीचाच होणार हे तुमच्या आशीर्वादाने आपण काल बोलून दाखवलंय. प्रेम सविता हेमलता कांडेकर गेल्यानंतर, त्यामुळे पुन्हा एकदा ही वातावरण निर्मिती आपण सगळ्या सेवेकरी एक एक पुन्हा वाटलंच तर तांब्याची कळशी घरात आणून ठेवा आणि तयारी माऊलींच्या आशीर्वादाने आणि चेहऱ्यावरून सूचना समजून जा. ज्या वेळेस पहिली शाही पर्वणीच्या अगोदर ध्वजारोहण राहतं, ते ध्वजारोहण या वेळेस मागच्या वेळेस ऑगस्ट जुलैमध्ये होतं, तीस जुलैला दोन हजार तीन चारला ज्यावेळेस राहील त्यावेळेस माऊलींना मी स्वतः सांगेल काही करा, सगळ्या महा देशभर माऊलींना बोलवलं जातं. कोणाकोणाला माहिती हातवर करा, दोन्ही हातवर करा. म्हणजे माऊली आज आले म्हणजे इथे पावन झालं, रावण संपला. मला हेमलता म्हणा पाटील म्हणा, हेमलता कांडेकर म्हणाले रावणाचं नाव घेऊ नका. आता रावण संपला नसता तर एवढी गर्दी दिसली असती का? त्यामुळे रावण संपला आणि तुमचं पाकिस्तान दूर गेलं, आता काळजी नाही. आता रामराज्य दशरथाच्या राज्यात पहिला कुंभमेळा झाला, रामराज्य पुन्हा येईल, काळजी करू नका असं सांगतो.
आमदार सौ सीमाताई हिरे यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील वर्चस्ववादाच्या लढाईत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उडी घेतल्याचे दिसून आले. भारतीय जनता पक्ष सर्व शक्तीनिशी नाशिक महानगरपालिका निवडणुकीची पूर्वतयारी करत आहे. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आमदार सौ सीमाताई हिरे आणि महेश हिरे यांचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील हॅट्रिकनंतर आक्रमक पवित्रा लक्षवेधी ठरत आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार सौ सीमाताई हिरे आणि दिनकर अण्णा पाटील हे दोघेही उमेदवारीचे दावेदार होते. मात्र पक्षाने तिसऱ्यांदा सीमाताई हिरे यांना उमेदवारी दिल्यानंतर श्री दिनकर अण्णा पाटील यांनी मनसेतर्फे निवडणूक लढवली. त्यानंतर दोघांमध्येही मतभेद झाले आहेत.
त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील नाशिक महानगरपालिकेचा सामना आता आमदार सौ सीमाताई हिरे, माजी महापौर दशरथप्पा पाटील, करण गायकर, दिनकर कांडेकर यांच्या विरुद्ध श्री दिनकर अण्णा पाटील असा रंगणार आहे. अर्थात या सामन्याचा निकाल मतदारांच्या हाती असला तरी स्पर्धा चुरस व शकाटशाचे राजकारण डाव रंगावेत, मात्र ते खेळीमेळीच्या वातावरणात. घोडा मैदान सहा महिन्यांवर जवळ आले आहे. अर्थात दिनकर अण्णा पाटील हेही कच्च्या गुरुचे चेले नाहीत हे सुद्धा भाजप पदाधिकाऱ्यांना माहीत आहे. पाहूया पुढे काय होते ते.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.